मित्रांनो नमस्कार. दादा मालक गोट फार्ममध्ये टॉप क्वालिटी बीटल 15 शेळ्याचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. सर्व आपण पाहणार आहोत. 250 किलोमीटर पर्यंत वाहतूक सुविधा मोफत दिली जाईल पूर्ण लॉट खरेदीवर. हे पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटी 15 शेळ्याचा हा नवीन लॉट पाहू शकता. एकूण 15 नग आहेत. यातल्या काही शेळ्या 2 दात, काही 4, काही 6 आणि काही 8 दात झालेल्या आहेत. उंची 35, 36, 37, 38, 39 इंचापर्यंत उंची आहे. सर्व शेळ्या भरवलेल्या आहेत. 1.5 ते 2.5 महिने गाभण आहेत. काही खात्रीशीर गाभण आहेत, काही खाली समजून देणे आहेत. संपूर्ण भारतात ट्रान्सपोर्ट मिळेल. तसेच पूर्ण लॉट कोणी खरेदी केल्यास 250 किलोमीटरपर्यंत वाहतूक सुविधा मोफत मिळेल. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 8482892917. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.